गेल्या दोन हजार नऊपासून आमचे मित्र संतोष मांडे, गंगाधर दावलवार, पूर्ण मार्गदर्शक आमचे सर सुभाषराव वडगावकर गेल्या साईनगरमधून गेल्या दोन हजार नऊपासून साई पालखी या ठिकाणी निघत असते. या ठिकाणी अनेक जाती धर्माचे लोक या ठिकाणी जवळपास म्हणजे तीनशे लोक पदयात्रा देगलूर ते शिर्डी या पदयात्रेमध्ये सगळे सामील होतात आणि सर्व सुखशांतीने पूर्ण पदयात्रा या ठिकाणी चालत जातात. हे खरंच आमच्या देगलूरचं गौरव आहे की बाबा या ठिकाणी गेल्या दोन हजार नऊपासून आज दोन हजार पंचवीस आहे, या या एवढ्या वर्षापासून या सोळा वर्ष झाले या देगलूर शहरातील सर्व मुलं या ठिकाणी प पदयात्रा चालत असतात. या ठिकाणी देगलूरच्या सर्व जाती धर्मांना आमच्या सर्व मायबाप जनतेंना मी साईबाबाच्या चरणी नतमस्तक होतो. सर्वांना सुखी ठेवा असं मी सर्वांना देवाला नतमस्तक होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री साईबाबा मंदिर संस्थान
एक मिनिट, एक मिनिट.
श्री साईबाबा मंदिर संस्थान व श्री साई सेवा मित्र मंडळातर्फे आज पंधरा सोळा वर्षापासून हे पायी पदयात्रा निघत आहे. देगलूर ते शिर्डीपर्यंत आमचे मुलं मोठ्या उत्साहाने आणि सामंजस्याने जातात आणि त्यांचं सर्व श्रेय श्री वडगावे सर, श्री गंगाधर दाऊलवार, श्री संतोष मांडे तमलूरकर यांना जाते आणि सगळ्यांना देगलूरवासियांना सुख समृद्धी आरोग्य लाभो ही मी यावेळी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत मागणी करते बाबांच्या चरणी.
यात्रा दोन हजार आठ पासून आज तिला सोळा वर्षे झालेले आहेत आणि जवळपास तीनशे मुलं पायी चालतात. ही पदयात्रा नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा व बीड जिल्हासह नगर जिल्ह्यामध्ये प्रवेश होते. एक जानेवारीपासून ते चौदा जानेवारीपर्यंत ही पदयात्रा चालते. नवीन वर्षाचे शुभेच्छा घेऊन आम्ही इथून पायी निघतो. परत चौदा जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी शिर्डी येथे तिळगुळ देण्यासाठी बाबांना शिर्डी येथे पोहोचतो. सर्वांना शुभेच्छा.
विद्यारंभे विवाहे च निर्गमे नरः संग्रामे संकटे चैव विघ्नशुद्धायते शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वगुणवशान्तरे सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वाधारिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां अमङ्गलं तेषां हृदये भगवान् मङ्गलानि सर्वनिः तदेव लग्नं सुदिनं तदेव देवाय परमेशाय सनातनः श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः. शचीपुरन्दराभ्यां नमः. मातापितृकपिलेभ्यो नमो नमः. विष्णुदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. श्री सद्गुरुनाथ साईनाथ देवताभ्यो नमो नमः. अक्षता पालखीवरती वाहिनी म्हणणी वरतून वाहिले तरी चालते, खालून वाहिले तरी चालते, जागेवर बसून व्हा. अद्य संकल्पः उत्तरायणे ग्रीष्मऋतौ पौषमासे कृष्णपक्षे अद्यानन्दवासरः अद्य शुक्रवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे एवं गुणवेदविशिष्टायां शुभपुण्यतिथौ श्रीमान् देवतः गोत्रोद्भवस्य. आपल्या सगळ्यांनी यजमान जे आहे गोत्र माहीत असेल तर गोत्राचा उच्चार करायचा, गोत्र माहीत नसेल तर आडनावाचा उच्चार करायचा. गोत्रोद्भवस्य वसिष्ठ गोत्रोद्भवस्य यजमानांनी आपल्या स्वतःचं नाव घ्यायचं. राधः यजमानस्य लक्ष्मीकांत शर्मणः द्वितीयजमानस्य तद्धर्मपत्नी समेतस्य आपल्या पत्नीचं नाव घ्यायचं. सहकुटुंबस्य पुत्रस्य कन्यकाया आपल्या मुला आणि मुलींचं सगळ्यांचं नाव घ्यायचं. सहकुटुंबस्य सहपरिवारस्य क्षेम आयुर्सिद्ध्यर्थं सगळ्यांनी म्हणा मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त वेदोक्त शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सर्वेषां सहकुटुंबाणां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य धैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य सकल मनोरथ सद्गुरुनाथ साईनाथ देवता पदयात्रा उत्सव निमित्तेन श्री सद्गुरुनाथ साईनाथ देवता पूजनं च करिष्ये. समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. हस्तमुखप्रक्षालनं समर्पयामि. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. घेऊनी पंचारती करू बाबांची आरती, करू साईची आरती, करू बाबांची आरती. उठा उठा हो माधव, हो वाढो वार माधव, सारी माधव, हो वाढो वार माधव. करुणी जाती रमण, पाहु गंभीर हे ध्यान, सारीचे हे ध्यान, पाहु गंभीर हे ध्यान. कृष्णनाथ रक्तधारी, जडो चित्त तुझे पारी, सारी तुझे पारी, जडो चित्त तुझे पारी. आरती सारी बाबा सौख्य आरती साई बाबा. आठ दिवसा गुरुवारी भक्त करी दिवारी प्रभु पद पाहवरा भव भजनी वारी भजनी वारी आरती साई बाबा. माझा निज द्रव्य ठेवा तव चरण रज सेवा मागणे हेची दाता तुम्हा देवाधिदेवा देवाधिदेवा. निर्मल भोजनी रघुखा. श्रीमन्महामंगलमूर्तये नमः. हरिः ओम.
नारळ मध्ये कोणी फोडू नका, फक्त दांडा फेकायचं फोडायचं नाही.
महाराज की
नारळ सरळ बाहेर फोडायचं, फक्त दर्शन घ्यायचं. मंदिरामध्ये गाभाऱ्याचे भाविक भक्त आहेत त्यांना सूचना द्यायलो.
थोडे इकडे सरका, थोडे इकडे सरका, बरं थोडे सरका. हरे ओम, हरे ओम बाबा. हे आसन घ्या खालचा, खाली अंतरायचं आसन. हरे ओम बाबा, हरे ओम बाबा, हरे ओम साई, हरे ओम बाबा, हरे ओम साई, हरे ओम बाबा.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ.
हा, सगळ्या हात जोडून बघा, काय मागायचं मागून घ्या बाबाला. आता काय थोडं डिस्टर्ब करू नका. सगळ्याला आरोग्य, नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा. सगळ्याला आरोग्य दे बाबा, सुखाने ठेवू सगळ्याला. बस
सगळ्या यजमानांना विनंती आहे, कोणीही रथावरती चढू नका, खालूनच दर्शन घ्यायचं आहे. रथ छोटा आहे, भक्त जास्त आहेत. सगळ्या भक्तांना विनंती आहे, खालूनच दर्शन घ्यायचं, कोणीही वरती यायचं नाही.
सगळ्यांचे आभार, सगळ्यांचे आभार, सगळ्यांचे आभार. चलो ना, चलो लवकर. आभारी आहे तुमचं. तुम्ही महाराज काय बोले? ओके ओके, हा घेतो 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 घेतो. कमाले आदल्या दाट नाव दाट नाव. तुम्ही ते थोडं दारातून सगळ्या कळत जाऊ दे, पुढं कळत जाऊ दे गाडीच्या समोर. इकडून जा.
अरे तुम्ही
हो साई भक्त या दंदन या.
सौरभ, ए सौरभ, दोन दोनची लाईन करायला सौरभ.
चला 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 चला, दोन दोनची लाईन करा.
मी रेत काढून तो मी रेत काढून तो.
चला घंटेवाल काय झालं? टी शर्ट का नाही, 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 बरोबर नाही. चला टी शर्ट घाल की काय लाज वाटलं का? काय करणार तुम्ही? गडबड.
भैया उधर बोला रे भैया. अण्णा दोन मिनिट शुभेच्छा द्या की त्यांना. भैया दोन मिनिट शुभेच्छा द्या.
पाणी दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान.